महावितरण कंपनीकडून शेतकऱ्यांना आठवड्यातून 3 दिवस सकाळी व 4 दिवस रात्री विद्युत पुरवठा करण्यात येतो. परंतु रात्रीचे सिंचन करणे अतिशय जोखमीचे असल्याने रात्रीऐवजी दिवसा विद्युत पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. Tiwsa तालुक्यातील महावितरणाचा ढेपाळलेला कारभार व महावितरण विरोध तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वाढत्या तक्रारींची दखल घेत ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी गुरुवारी तहसील कार्यालयातील सभागृहात महावितरणाचे कार्यकारी अभियंता यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. याप्रसंगी ॲडव्होकेट यशोमती ठाकूरसह महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता अनिरुद्ध आलेगावकर, Tiwsa येथील उपविभागीय अभियंता नितीन उईके, नगराध्यक्ष योगेश वानखडे, माजी नगराध्यक्ष तथा तालुका कार्यकारी अध्यक्ष वैभव वानखडे, माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काळबांडे, पंचायत समिती सभापती कल्पना दिवे, शिल्पा हांडे, सुरेश मेटकर, शरद वानखडे, चंद्रशेखर ठाकूर, विवेक देशमुख, मुकुंद पुनसे, मोहन वानखडे, दिनेश वानखडे, दीपक सावरकर आदी उपस्थित होते. भारत ढोणे, रितेश पांडव, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्ने तसेच तालुक्यातील महावितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रत्येक गावातून आलेल्या शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त करत आपल्या गावातील महावितरणाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला. तसेच तालुक्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा कामचुकारपणा व महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्या कार्यकारी अभियंता अनिरुद्ध आलेगावकर यांच्यापुढे मांडल्या. त्यावर स्थानिक अधिकाऱ्यांची कानउघाडणी करून तालुक्यातील समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करण्यात येईल, असे अनिरुद्ध आलेगावकर यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आश्वासन दिले. The Sting Operation News bureau report, Amravati.